असणारा माझं भाग्य एवढ्यावरतीच थांबलंय असे नाही. याहून थोर असणारं भाग्य जर माझं कोणतं असेल तर हा दुर्लभ अव्यंग असणारा नरदेह मला भरतखंडामध्ये प्राप्त झाला. भरतखंडामध्ये नरदेह प्राप्त होणं हे परमभाग्याचं असणारं लक्ष. नाथरायांनी सांगावं, भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तव परमभाग्याची संपत्ती. अरे बाबा, परम असणारं भाग्य, थोर असणारं भाग्य कोणतं? भरतखंडामध्ये नरदेह प्राप्त होणं. पहा का हो, भरतखंडामध्ये प्राप्त होणारा नरदेह परम भाग्याचा आणि इतरत्र प्राप्त झाला नाही तर मग तो का अभागी? हा, अभागी का हो? त्या मागचं कारण असे पहा, भरतखंडाच्या याच पवित्र भूमीमध्ये आमच्या भगवंतानं अवतार धारण केलेले आहे. ज्या काही लीला भगवंतानं केल्या त्या याच परमपवित्र असणाऱ्या भूमीमध्ये. साधू संतांनी अवतार धारण करावेत ते याच भूमीमध्ये. गंगे यमुनेसारख्या पवित्र नद्या हा याच हा भरतखंडामध्ये आपणास पाहायला मिळतात. साधू संतांनी निर्माण केलेलं साहित्य, त्यांनी निर्माण केलेल्या सोप्या वाटा, ज्यांचा विनियोग करून तुम्हा आम्हासारखा सर्वसामान्य मनुष्य नरदेहाची सार्थकता साध्य करून घेऊ शकतो, भगवत प्राप्ती करून घेऊ शकतो, हे सगळं जे काही साध्य होतं ते केवळ आणि केवळ भरतखंडामध्ये. त्या कारणानं अव्यंग स्वरूपामध्ये मिळालेला नरदेह भरतखंडामध्ये प्राप्त होणं हा हे परम असणारं भाग्य संत महात्मे सांगतात. भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तव परम भाग्याची संपत्ती. अशी जर परिस्थिती.